navi mumbai महानगरपालिकेनं APMC परिसरातील धोकादायक इमारतींचा पाणीपुरवठा खंडित केला आहे. यामुळे आक्रमक झालेल्या mathadi kamgar आणि व्यापाऱ्यांनी माथाडी नेते नरेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली पालिकेच्या प्रवेशद्वारावरच आंदोलन केलं.
तुम्ही सोय करा मग मी जातो. नाही ना साहेब, असं होणार नाही. साहेब, आम्ही खाली राहतो. माझा विश्वास ठेवा, आमच्या कामगार आहे ना साहेब, बघा
आंदोलकांनी बाजार समिती आणि पालिकेच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
कामगार आहे आणि हे तुम्ही आहे ना, आम्ही बाहेरचे कोणी घुसणारी माणसं आमच्यात नाहीये.
मनपा आयुक्तांना नरेंद्र पाटील आणि व्यापाऱ्यांनी निवेदन देत पाणीपुरवठा पुन्हा सुरू करण्याची मागणी केली. हायकोर्टाच्या आदेशानुसार तसंच भविष्यात दुर्घटना घडू नये या उद्देशानं कायदेशीर कारवाई करण्यात आल्याचं आयुक्तांनी म्हटलंय.
तुम्ही सोय करा, मग मी जातो. नाही ना साहेब, असं होणार नाही. साहेब, आम्ही खाली राहतो. माझ्यावर विश्वास ठेवा, आमच्या कामगार आहे ना साहेब, बघा विश्वास ठेवा, आमच्या कामगार आहे ना साहेब, बघा हा बघा एक साईडला बघा हा कामगार आहे आणि हे तुम्ही आहे ना, आम्ही बाहेरचे कोणी घुसणारी माणसं आमच्यात नाहीये साहेब. मार्केटचे कामगार आहेत, ते शांतपणे खाली बसतील. तुम्ही सोय करा खाली, मग मी करतो. साहेब, तसं नाही बसणार ते.
साहेब, 5 दिवस झाले पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
ते मला जाऊ देणार नाही, मी जाणार नाही. कामगारांची सोय नाही झाली तर मी जाणार नाही. बरे काम करा, तुम्हाला एवढं टेन्शन आहे ना, आयुक्तांना सांगा तुम्ही खाली या. आम्ही उन्हामध्ये तर आयुक्तांना काही प्रॉब्लेम नाही.
आणि ह्या धोकादायक इमारतीमधले त्यांच्या आपल्याला खाली करणं कायद्याने बंधनकारक आहे, त्यामुळे आम्ही त्यांना नोटीस दिली होती. त्यांचे आज माझ्याकडे शिष्टमंडळ आलं होतं, त्यांना आम्ही सांगितलं की ही जबाबदारी जोखीम आहे. आम्ही जरी पाणी बंद केलेलं आहे, अजून काही वीज तर बंद झालेलं नाही, बाजार चालू राहायला पाहिजे, पाण्याची व्यवस्था होऊ शकते. परंतु त्यांनी आता मला आश्वासन दिलं की त्याच्याबाबत ते त्याची आम्ही लिहून देतो त्याच्यामध्ये, आणि कुठल्याही त्याला जबाबदार असेल तर आम्ही त्याची जबाबदारी घ्यायला तयार आहोत.